हाय फ्रेंड्स, आज data entry operator कोर्समधील लेसन नंबर सव्वीस PowerPointचा होम मेनूमधील फॉर्मॅटिंगचा पार्ट दुसरा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये बघा, आपण जो होम मेनू आहे यातील Paragraph, नंतर Drawing आणि एडिटिंग हे काय करणार आहे ग्रुप पाहणार आहोत. यामध्ये पहिल्यांदा येतो Paragraph ग्रुपमध्ये बुलेट्स. हा जो दिसतोय मेनू याला काय म्हणायचं, बुलेट म्हणायचं. याचा उपयोग काय होतो तर सिलेक्ट केलेल्या डेटाला बुलेट देण्यासाठी केला जातो. जसं की आता काय केलं, मी एवढा डेटा काय केला इथं सिलेक्ट केला, याला मला बुलेट द्यायचे असतील तिथं बघा वेगवेगळ्या टाईपचे बुलेट आहेत. मला जी बुलेट हवी ती आपण इथून देऊ शकतो. जसं की मी ही बुलेट दिली, मला इथून बुलेट काढून टाकायची असेल तर पुन्हा यायचं इथं नॉनवर क्लिक करायचं, इथून बुलेट काय होती निघून जाते. त्यात येतो नंबरिंग. जर मला नंबरिंग द्यायचं असेल तर इथून आपण तुम्ही काय करू शकतो, नंबरिंग पण आपल्याला हवे त्या प्रकारचे देऊ शकतो. जसं की मी इथं नंबरिंग दिलं बघा, नंबरिंग काढून टाकायचं असेल तर सेम इथे यायचं, ननवर क्लिक करायचं, त्यानंतर काय होतं नंबरिंग निघून जातं. त्यानंतर काय येतं, इथं मी टायटल टाकतो Pranali Computer. त्यानंतर इथं हा ऑप्शन आहे बघा, याला काय म्हणायचं इन्क्रीज लिस्ट लेवल. याला काय म्हणायचं इन्क्रीज लिस्ट लेवल. याचा उपयोग काय होतो तर सिलेक्ट केलेल्या डेटाला थोड्या थोड्या अंतराने पेज मार्जिनच्या पासून लांब घेण्यात जातं. तर हे जे पेज मार्जिन आहे इथून काय करायचं, मला थोडं थोडं लांब घेऊन जायचे आहे. आलं का लांब लांब, याला काय म्हणायचं इन्क्रीज लिस्ट लेवल. ज्यावेळेस हे लांब जाईल त्यावेळेस काय होतो, हा ऑप्शन इनेबल होतो. याला काय म्हणायचं डिक्रीज लिस्ट लेवल. म्हणजेच काय, हे जे पेज मार्जिन आहे याच्या हे काय होणार जवळजवळ जाणार. आलं का? आता बघा हा डिसेबल झाला का, तर याच्या इकडं जागा आहे का नाही आहे. मग हे ज्यावेळेस आपण इन्क्रीज लिस्ट लेवल करू त्यावेळेस हा डिक्रीजचा ऑप्शन इनेबल होतो. इन्क्रीजनं काय होतं तर लांब लांब जातं, डिक्रीजनं काय होतं जवळ येतं. त्यानंतर तो लाईन पेसिंग. लाईन पेसिंगचा अर्थ काय होतो तर ह्या ज्या दोन लाईनी आहेत <clears throat> या लाईनमधील अंतर कमी जास्त करण्यासाठी काय होतं आपण लाईन पेसिंगचा उपयोग करतो. सो काय इथं दीड हवे असेल दीड, डबल असेल तर दोन घ्यायची, दोन पॉईंट पाच, तीन असे घेऊ शकतो. इथं लाईन पेसिंग ऑप्शनमध्ये अजून ऑप्शन दिलेत बघा, इथून आपल्याला हवा असेल तर आपण वेगवेगळे स्पेसिंगसुद्धा इथून घेऊ शकतो. त्यानंतर अलाइनमेंट येतात. ही जी अलाइनमेंट आहे ती याला लेफ्ट अलाइनमेंट म्हणायचं. ही जी आहे ती मिडल आहे, सेंटर. सेंटर म्हणजे काय, जर डेटा सिलेक्ट केला आहे तो काय होणार, इथून इथपर्यंत जी अंतर आहे याच्यामध्ये येणार. बघा इथं मध्ये आला, आला का मध्ये. हा काय माझा टेक्स्ट बॉक्स आहे, ह्या टेक्स्ट बॉक्समध्ये काय होणार, हा जो अंतर आहे सगळं हे काय होणार इथं मध्ये येणार. जर लेफ्ट घेतलं तर काय होणार, टेक्स्ट बॉक्सच्या लेफ्ट साईडला येणार. आलं का लेफ्ट साईडला.
सेंटरनं काय होणार, सेंटरला येणार, राईटनं काय होणार, राईट साईड जाणार. जर मला काय करायचं असेल हे अंतर दोन्हीच्या बरोबर मध्येच आलं पाहिजे तर मी ते जस्टिफाय करणार. जस्टिफायनं काय होतं, हे वाक्य जे आहे त्या दोन्ही वाक्यातील शब्दांच्या मधलं अंतर काय करतं ते बाय डिफॉल्ट सेट करतं, कमी जास्त करतं आणि ते काय करतं वाक्य पूर्ण करतं. जे न्यूजपेपर असतील त्याच्यामध्ये बघा तुम्ही सगळ्यात जास्त जस्टिफाय अलाइनमेंट बघत असाल. न्यूज टाईपसाठी काय करतात ते जस्टिफाय अलाइनमेंट वापरत असतात. त्यानंतर येतो ॲड ऑर रिमूव्ह कॉलम. इथून काय होतो, आपण आपलं टेक्स्ट आहे ते दोन कॉलममध्ये, तीन कॉलममध्ये, आपल्या हव्या तेवढ्या कॉलममध्ये काय करू शकतो, कन्वर्ट करू शकतो. जसं की बाबा मी टू कॉलम घेतलं तर हा एक झाला आणि इथं एक झाला, थ्री म्हटलं तर इथं येणार बघा एक दोन तीन असे तीन कॉलम होतात. नको असेल मला हे तर वन कॉलमवर पुन्हा सिलेक्ट केलं की आहे असं हे होत असतं. त्यानंतर तो टेक्स्ट डायरेक्शन, तर हे मी टेक्स्ट सिलेक्ट केलं बघा, इथून टेक्स्ट डायरेक्शन आहे ते आपण हॉरिझॉन्टल असेल, रोटेट दोनशे सत्तर अंश असेल, स्ट्रॅक्ट असेल, अशा कोणत्याही प्रकारे आपण काय करू शकतो हे इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर अलाय टेक्स्ट, टेक्स्ट बॉक्समधील टेक्स्टची अलाइनमेंट बदलण्यासाठी याचा उपयोग होतो बघा. टॉप, मिडल, बॉटम ही जी अलाइनमेंट होती काय होती, लेफ्ट, सेंटर, राईट होती. म्हणजेच काय ह्या दोन्ही पॉईंटच्या मध्ये लेफ्ट, राईट, सेंटर आणि राईट अशी होते. पण हा जो टॉप आणि बॉटम आहे याच्यामध्ये मला जर अलाइनमेंट घ्यायची असेल तर आपण ही सगळ्यात वर साईडला म्हणजे टॉपला घेऊ शकतो. इथून इथं इथं अलाइनमेंट यायचं, टॉप म्हणायचं म्हणजे टॉपला आली, इथं ह्या दोन्हींच्या मध्ये पाहिजे असेल तर इथून मिडलला घेऊ शकतो, खाली पाहिजे असेल इथून बॉटमला घेऊ शकतो. या दोन्ही पॉईंटच्या मध्ये घ्यायचे असेल तर इकडचे वापरायच्या टॉप बॉटममधल्या, आणि लेफ्ट राईट पाहिजे असेल तर या अलाइनमेंट वापरायच्या. त्यानंतर कन्वर्ट टू स्मार्ट आर्ट, जर आपण सिलेक्ट केलेला डेटा आहे तो आपल्याला स्मार्ट आर्टमध्ये कन्वर्ट करायचा असेल तर इथं क्लिक करायचं. कोणत्या टाईपमध्ये कन्वर्ट करायचं ते विचार विचारते बघा इथं. जसं की मी आता इथं काय घेतलं, लिस्टमध्ये घेतलं, हा काय आला आपला स्मार्ट आर्ट तयार झाला. आपण जो ऑप्शन घेऊ त्याच्यामुळे काय होतं, हे ॲटोमॅटिक अरेंज काय करत असतं, स्मार्ट आर्टमध्ये कन्वर्ट करून अरेंजमेंट करत असतं. त्यानंतर येतो Drawing ग्रुप. Drawing ग्रुपमध्ये काय येतात, शेप्स येतात. जसं की आपण आपला हवा असेल तर आपण इथून जो आपला हवा तो शेप्स काय करू शकतो, इन्सर्ट करू शकतो. इथं क्लिक केलं तर अजून सगळे शेप्स आहेत बघा. जो मला शेप्स हवा त्याच्यावर क्लिक करायचं. जसं की मला हा शेप हवा, मी इथं क्लिक केलं आणि इथं माऊसच्या इथं शेप्स माऊसची लेफ्ट की आहे ती दाबून धरायची आणि ड्रॅग करत आपला हवा तेवढा हा काय शेप इन्सर्ट करून घ्यायचा. ह्या शेपच्या इथं पॉईंट आहेत बघा, इथून आपण शेप काय करू शकतो, कमी जास्तसुद्धा करू शकतो किंवा इथून हा रोटेट पण करू शकतो.
त्यानंतर येतो अरेंज. याचा उपयोग काय करतो, इन्सर्ट करून घेतलेल्या शेपला किंवा ऑब्जेक्टला अरेंज करण्यासाठी केला जातो. जसं की इथं क्लिक केलं, मला काय पाहिजे, समजा आता मी इथं दोन आहेत, म्हणजे अजून एक मी इथं सिलेक्ट करून घेतो, मग तुमच्या लक्षात येईल. आता हा दोन आहेत. आता हा गोल काय आहे या चौकोनाच्या वर साईडला आहे. तुम्हाला काय करायचं, चौ गोल हा पाठीमाग घालवायचा. मग काय करणार इथं सेंड टू बॅक गेला का बघा, हे साईडला घेतो मी, तुमच्या दिसेल गेला का बॅकला. हाच मला गोल वर हवा असेल तर काय करणार, इथं ब्रिंग टू फ्रंट आला का वर, इथून खाली वर घेऊ शकतो. ब्रिंग फॉरवर्ड म्हणजेच काय, जर एकापेक्षा जास्त असतील तर एक स्टेप पाठीमागं म्हणजे खालच्या अंगाला वर सांगितला असं आपण इथून घेऊ शकतो. त्यानंतर दोन्ही जर ऑब्जेक्ट मी सिलेक्ट केलं एका वेळेस तर इथून आपण त्याचा ग्रुप बनवू शकतो. ग्रुप म्हणजेच काय होतं, तर हा दोन्हीचं काय करतो एकच झाला का तयार बघा. हे जर अनग्रुप करून पुन्हा आपण काय करू शकतो, वेगवेगळं पण करू शकतो. झालं का ते वेगवेगळं. त्यानंतर हे तर त्याची अलाइनमेंट असेल ती इथून आपण अलाइनमेंट पण इथून काय करू शकतो, बदलू शकतो, किंवा रोटेशन पण इथून आपण आला हे रोटेट पण काय करू शकतो, इथून शेप जो आहे तो रोटेटसुद्धा करू शकतो. त्यानंतर येतो क्विक स्टाईल. आपण जो शेप इन्सर्ट केला आहे त्याची मला स्टाईल बदलायची असेल तर इथून आपण स्टाईल बदलू शकतो. जसे बघा हे सिलेक्ट केला की त्याची जी स्टाईल आहे ती इथून काय होते, चेंज होते. इथून आपण त्याची स्टाईल काय करू शकतो, आपल्याला हवी ती इथून घेऊ शकतो. त्यानंतर येतो शेप फिल. मला जर त्याला कलर द्यायचा असेल शेपला तर जो इथून हवा तो मी देऊ शकतो, मला जो कलर हवा तो मी इथून घेऊ शकतो. त्यानंतर या ग्रीड लाईन द्यायची असते, ग्रेडियंट किंवा स्ट्रक्चर, तर तीसुद्धा इथून मी काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. मला जी हवी ती ग्रेडियंट पण इथून घेऊ शकतो आणि स्ट्रक्चर पण घेऊ शकतो, किंवा शेप फिल नुसतं द्यायचं असेल तर तो पण आपण इथून घेऊ शकतो. त्यानंतर ते शेप आउटलाईन, ही जी हा जो शेप आहे याची जी आउटलाईन असते ही मला आउटलाईनला कोणता कलर घ्यायचा आहे तो इथून सिलेक्ट करून घेता येतो. जसं की मी इथे आउटलाईनला कलर घेतो बघा वेगळा, मग तुम्हाला दिसून येईल. इथं मी काय केलं, ब्ल्यू कलर घेतला. आता आउटलाईनची इथून विड्थ कमी जास्त करू शकतो. जसं की इथं मी विड्थ घेतली चेंज करून, आला का विड्थला ब्ल्यू कलर, ब्ल्यू कलर दिसतोय बघा इथं तुम्हाला. इथून आपण जेवढी हवी तेवढी आपण काय करू शकतो, कलर घेऊ शकतो. मला आउटलाईन डॅशेसमध्ये हवी असेल तर डॅशेसची आउटलाईनसुद्धा आपण घेऊ शकतो. मग ही काय होती, डॅशेसमध्ये आउटलाईनसुद्धा इथं येत असते. मला आउटलाईनची विड्थ कमी जास्त करायचं करू शकतो, डॅशेसमध्ये हवी असेल तर घेऊ शकतो, लाईनमध्ये हवी असेल तर लाईनमध्ये घेऊ शकतो. आउटलाईनला कलर द्यायचा नसेल किंवा आउटलाईनच नको असेल तर नो आउटलाईनवर क्लिक करू शकतो. त्यात येतो शेप इफेक्ट. शेपला एखाद्या मला इफेक्ट द्यायचा असेल तर आपण इथून शेपला हवा तो आपल्या इफेक्ट देऊ शकतो. जसं इथं बघा क्लिक केलं, होतं का चेंज, मला जो हवा तो आपण इथून इफेक्ट घेऊन देऊ शकतो.
त्यानंतर पुढचा ग्रुप येतो एडिटिंग ग्रुप. यामध्ये पहिल्यांदा येतो फाइंड. याचा उपयोग करून आपल्याला डेटा फाइंड करायचा फाइंड करू शकतो. जसं की इथं फाइंडवर क्लिक केलं मी, इथं फाइंडला क्लिक केलं प्रणाली, आपल्या PowerPoint प्रेझेंटेशनमध्ये जेवढं डेटा आहे त्यात फाइंड करतं हे. फाइंड केलं झालं का बघा फाइंड. इथून आपण रिप्लेस पण करू शकतो. जर रिप्लेसवर क्लिक केलं तर प्रणालीचं काय बदलायचे नाव ते आपण इथं बदलून घेऊ शकतो. जसं की मला इथं राम करायचे आहे, मी राम टाईप केलं, प्रणाली फाइंड करणार, ते रिप्लेस करून काय करणार, राम करणार. झालं का बघा रिप्लेस. इथं रिप्लेस ऑल म्हटलं की जे अख्ख्या डॉक्युमेंटमध्ये जिथं जिथं प्रणाली शब्द असेल ते सगळे काय करता इथं रिप्लेस करून टाकणार ते. त्यानंतर येतो सेम रिप्लेस ऑप्शन जो आता आपण बघितला तोच, तिथं फाइंडमध्ये पण तोच ऑप्शन येतो. रिप्लेसमध्ये रिप्लेसवर क्लिक केल्यानंतर सेम इथं रिप्लेसवर क्लिक केलं की सुद्धा तो ऑप्शन येत असतो. त्यानंतर सगळा डाटा मला सिलेक्ट काय असेल तर सिलेक्ट ऑलवर क्लिक करायचं. त्या टेक्स्ट बॉक्समध्ये सगळं डेटा सिलेक्ट होतो. जर टेक्स्ट बॉक्स मी सिलेक्ट केलं नसेल आणि त्यानंतर मी सिलेक्ट ऑल केलं तर सगळे जे आहेत ते सगळं काय होतं इथं सिलेक्ट होत असतं. त्यानंतर सिलेक्शन पॅनलवर क्लिक केलं की जेवढे सगळे ऑब्जेक्ट आहेत त्याची इथं लिस्ट तयार होते. इथून आपण त्याला हाईड अनहाईड करू शकतो, शो ऑल करू शकतो, हाईड ऑल करू शकतो. यासाठी काय होतं सिलेक्शन पॅनलचा यूज केला जातो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण PowerPointमधील होम मेनूचा फॉर्मॅटिंगचा दुसरा राहिलेला भाग आहे तो पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.